fakt marathi, fakt marathi.
Devachiye dwari कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात महाराज सांगतात, ज्या परमेश्वराच्या नामचिंतनाचा रस मी सेवन केला त्याचा उल्लेख महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात करतात. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूर दाता. विटेवर समान पावलाचा असलेला भगवान परमात्मा आहे, त्याच्या भक्तीचा रस मी सेवन केला, तो ब्रह्मरस मी माझ्या आयुष्यामध्ये सेवन केला आणि त्या रसानं मला आनंद वाटला. जगद्गुरु तुकाराम महाराजांची भाषा जर आपण पाहिली, महाराज म्हणतात विटेवरी ज्याची पाऊले समान. आता आमचा भगवान परमात्मा समान पायाचा आहे, याचा अर्थ असा आहे की यापूर्वी जेवढे जेवढे अवतार आमच्या परमेश्वराचे झाले असतील, मला वाटते आमचा भगवान परमात्मा यापूर्वीच्या अवतारामध्ये समान पायाचा नसावा. ज्या अर्थानं तुकाराम महाराज म्हणतात आता आमचा भगवान परमात्मा समान पावलानं त्या विटेवरती पंढरपूरला आहे, आणि जर विटेवरती जर समान पावलानं असेल तर यापूर्वी आमचा भगवान परमात्मा विषम पावलाचा होता, आणि विषम पावलाचा होता याची सत्यता आपण भगवान परमात्म्याच्या अवताराचं प्रयोजन पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येते. भगवान परमात्म्याच्या अवताराची जर आपण मीमांसा पाहिली, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. या परमेश्वराचं या मृत्यूलोकामध्ये येण्याचं ब्रीद एकच आहे, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, सत्याचं रक्षण करणं आणि दुष्टाचं निर्दलन करून साधू संतांचं रक्षण करून धर्माची संस्थापना करण्यासाठी परमेश्वरानं कृतयुगापासनं, कृतयुग असेल, त्रेतायुग असेल, द्वापार युग असेल, अशा सर्व युगामध्ये आमच्या भगवान परमात्म्यानं विविध अवतार घेतले आणि विविध अवताराची मीमांसा आपल्याला सांगता येते. मत्स्य अवतार असेल, कूर्म अवतार असेल, मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, पुढे सातवा अवतार रामप्रभूंचा अवतार आहे आणि आठवा अवतार आहे तो पूर्ण परब्रह्म परमेश्वर द्वारकाधीश भगवान गोपाल कृष्ण परमात्म्याचा आठवा अवतार आहे. पण या सर्व अवताराची जर आपण मीमांसा पाहिली, पहिला अवतार देवानं कूर्म अवतार घेतला, पण कूर्म अवतार घेतल्यानंतर हयग्रीव दैत्याचा वध केला आणि ब्रह्मदेवाला पुन्हा ते वेद नेऊन दिले. अर्थात दुर्जनाचा संहार करण्याची ताकद त्यावेळेला भगवान परमात्म्याकडे होती. अर्थात भगवान परमात्म्याचं त्या काळातलं ब्रीद होतं, भक्ता राखे पायापासी दुर्जनाशी संहारी. दुर्जनाचा परमेश्वर वध करायचे आणि सज्जनाचं मात्र रक्षण करायचे.
परमेश्वरानं सर्व अवतारामध्ये तेच केलं. परशुराम अवतारामध्ये क्षत्रियांचा वध केला, रामप्रभूच्या अवतारामध्ये रावणाचा वध केला आणि भगवान कृष्ण परमात्म्याच्या अवतारामध्ये कंसाचा वध केला. म्हणजे प्रत्येक अवतारामध्ये परमेश्वरानं आपल्या भक्ताला जवळ केलं आणि त्या दुर्जनाचा मात्र संहार केला. पण ज्या वेळेला गोकुळावर आमचा भगवान परमात्मा पंढरपूरला आले आणि समचरणाने ज्या वेळेला राहिले त्यावेळेला मात्र परमेश्वरानं आमच्या भूमिका बदलली आणि मग मात्र आमच्या परमेश्वराची भूमिका आहे ती समान पायाची आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी एका अभंगातनं म्हटलेलं आहे, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझी हरी वृत्ती राहो. अरे समचरणाचा असला तो भगवान परमात्मा आहे, त्याच्याच चरणावरती माझी दृष्टी राहो, वृत्ती राहो. का राहो? कारण तो समविचाराचा आहे. मलाही माझ्या जगावरती परोपकार करण्यासाठी समविचारानं जीवन जगता येईल. आता मात्र आमच्या परमेश्वराकडं खटनट यावे, शुद्ध होऊन जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेळा, यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, करावा विचार न लगे चिंता कबनासी. कुणीही या, खट या, नट या, योग्य व्यक्ती या, अयोग्य व्यक्ती या, आमच्या भगवान परमात्म्याकडं आता मात्र समदृष्टी आहे आणि समदृष्टीने तो जगाकडं पाहतोय. म्हणून महाराज म्हणतात, विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दान शूर दाता. महाराज म्हणतात पण त्या परमेश्वराला तुम्हाला जर प्राप्त करायचं असेल तर एक करावं लागेल, मनाचा संकल्प करावा लागेल आणि तुमची बुद्धी त्याच्या चरणावरती समर्पित करावं लागेल. अभंगाचं तिसरं चरण.
मनाचे संकल्प पाववेल सिद्धी, मनाचे संकल्प पाववेल सिद्धी.
मनाचे संकल्प पावे सिद्धी, मनाचे संकल्प पावे सिद्धी.
जरी राहे बुद्धी याचे पायी, जरी राहे बुद्धी याचे पायी, विटेवरी जाची पाऊले समान, विटेवरी जाची पाऊले समान.
जरी राहे बुद्धी याच पायी,
जरी राहे बुद्धी याचे
पायी, विटेवर जाचे पाऊले समान, विटेवर जाचे पाऊले समान.
अभंगाच्या तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात, मनाचे संकल्प पावबील सिद्धी, पण केव्हा? जरी राहे बुद्धी याचे पायी. तुम्हाला जर त्या परमेश्वराची प्राप्तीच करायची असेल तर आधी मनाचा संकल्प करावा लागेल. पण मनाचा संकल्प करण्यासाठी माऊली ज्ञानोबारायांनी आपल्याला सातव्या अध्यायामध्ये काही उपदेश केलेला आहे.
मन जर चांगल्या कर्मावरती प्रवृत्त करायचं असेल तर त्यासाठी माऊली ज्ञानोबाराय 7व्या अध्यायामध्ये सांगतात, जे तो विषयाची दाट झाडी, माझी काम क्रोधाची साकडी, चुकावून आला पहाडी सदवासनेच्या. सदवासना, सत्यसंकल्प, चांगला संकल्प माणसाच्या आयुष्यामध्ये तेव्हाच निर्माण होतोय जेव्हा त्याच्या अंतःकरणामध्ये चांगला विचार निर्माण होईल आणि सज्जनाची संगती त्याच्या जीवनामध्ये जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. संप्रदायाच्या नियमाप्रमाणे एकदा आपण त्या परमेश्वराचं भजन करू आणि थोड्या वेळामध्ये आपल्याला नामचिंतन थांबवायचं आहे. विठोबा रखुमा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमा,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, आय विठोबा रखुमाई, आय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा, जय जय विठोबा रखुमा. आ मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. मनाचा संकल्प करावा लागेल. कुरुक्षेत्रावरच्या युद्धामध्ये अर्जुनाला ज्या वेळेला भगवान परमात्मा ब्रह्मज्ञानाचा काही उपदेश करत होते, अर्जुना माझ्या मुखारविंदातनं जे प्रसवलं ते संपूर्ण विश्वाला तारक ठरणार आहे, पण तुझाही उद्धार करण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे, पण अर्जुना तुझं चित्त मात्र माझ्याकडं नाही आहे. त्यावेळेला अर्जुनानं भगवान परमात्म्याला उत्तर दिलं, देवा चंचल ही मना कृष्ण प्रमाथी बलभद्रुडम. देवा माझं मन इतकं म्हटले चंचल आहे, मला वाटतंय माझं मन तुमच्याकडं लावावं, पण माझं मन तुमच्याकडं लागत नाही, कारण मला वाटतंय ते मन इतकं चंचल आहे, इतकं चंचल आहे की मी कितीही निग्रह केला तरी ते मन चांगलं कर्म करण्यासाठी प्रवृत्त होत नाही. म्हणून माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये त्या मनाला प्रवृत्त करण्यासाठी आणि एखादं चांगलं कर्म करण्यासाठी माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, तू मन हे मीची करी, माझी ये भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाती. जगद्गुरु तुकाराम महाराजांची भूमिका आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुम्हाला सर्व सिद्धी प्राप्त होण्यासाठी अगोदर मन चांगल्या कर्मावरती प्रवृत्त व्हावं लागेल आणि मन एकदा चांगलं कर्म करण्यासाठी प्रवृत्त झालं तर माणसं ऊर्ध्वगतीला जातात आणि मनानं जर वाईट विकल्प आयुष्यामध्ये निर्माण केला तर माणसं अधोगतीला जातात. म्हणून एक करावं लागेल, त्या परमेश्वराचीच प्राप्ती करण्यासाठी मनाचे संकल्प पाववील सिद्धी, त्याची सिद्धी तुम्हाला तेव्हाच प्राप्त होईल. आधी मनाचा संकल्प करावा लागेल आणि ती बुद्धी त्याच्या चरणावरती समर्पित करावी लागेल. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या भक्तीनं मला आनंद निर्माण झाला, ज्या नामचिंतनानं माझी साधना फलद्रूप झाली, आता तो आनंद जर तुम्हालाही प्राप्त करायचा असेल तर तुम्हाला नामचिंतन करावं लागेल. आणि हा नामचिंतनाचा मार्ग सोपा आहे, सुलभ आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे माझा धाडिले निरोपा, तुका म्हणे माझा धाडिले निरोपा.
तुका म्हणे माझा धाडिले निरोपा, तुका म्हणे माझा धाडिले निरोपा.
मार्ग सोपा सुख रूप, मार्ग सोपा सुख रूप, विटेवर जाचे पाऊले समान, विटेवर जाचे पाऊले समान.
मार्ग हा सोपा
सुख रूप,
मार्ग हा सोपा
सुख रूप, विटेवर जाचे
पाऊले समान, विटेवर जाते पाऊले समान.
अभंगाच्या शेवटच्या चरणात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. महाराज म्हणतात या मार्गानं तुम्ही जा, ज्या मार्गानं वेदांनी आपल्याला जायला सांगितलंय, ज्या मार्गानं संत महर्षी संत महात्मे ज्या मार्गानं गेलेत. निळोबरायांचं प्रमाण आहे, मार्ग दाऊनी गेले आधी दयानिधी संतते, तेनेची पंथे चालू जाता नपडे गुंता कुठे काही. बघा, त्या परमेश्वराच्या प्राप्तीचे काही मार्ग सोपे आहेत तर काही मार्ग सुखरूप आहेत. पण काही मार्ग सोपे आहेत पण सुखरूप नाहीत, आणि काही मार्ग सुखरूप आहेत पण सोपे नाहीत. आपण योग याग विधी, मौली ज्ञानोबरायांचं हरिपाठातलं प्रमाण आहे, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. मौली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी म्हणतात, योगाच्या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचीच वाटा भागा आला. म्हणून तुम्ही एक करा, ते नामचिंतन करा, कारण नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, नलगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. म्हणून ती नामसाधना अत्यंत सोपी आहे. नामसाधना सोपी आहे आणि सुखरूप सुद्धा आहे. याच मार्गानं तुम्ही जा. आणि हेच मी सांगण्यासाठी तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूरदाता. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा
बोलिले पुरे वेडे वाकुडे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
हा नाही
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही म्हणे ज्ञानेश्वरा टाका पाया करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा टाका पाया मैती. ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
भगवान की जय, महाराज की महाराज की जय, महाराज की भगवान की जय.
की माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु निवृत्तीनाथ महाराज, गोपाल कृष्ण भगवान की जय.
तर मंडळी, आता निरोप घेण्याची वेळ आली आहे. भेटूया पुढच्या भागात भक्तिसाराच्या नव्या अभंगासह. तोपर्यंत विठ्ठल विठ्ठल जय हरी.